पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जाऊ, खासदार सुनील तटकरे. विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला गेला आणि महायुतीचे सरकार आलं आहे. संघटना मजबूत व्हावी म्हणून ही कार्यशाळा घेण्यात आली. 50% महिलांना जागा आरक्षित आहेत आणि त्यापेक्षा जास्त जागा आम्ही देऊ. आमची पुढची वाटचाल मोदींच्या नेतृत्वात चालू आहे. कुटुंब म्हणून मी भाष्य करणार नाही, मी राजकीय भूमिका मांडू शकतो. कौटुंबिक नातं कौटुंबिक असतं. मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जाऊ ही आमची राजकीय भूमिका असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
त्यांच्या मनात काय कधी कोणाला फारसं कधी कळलेलं नाही, त्यामुळे उद्याच्या भविष्यातली त्यांची वाटचाल काय मला माहीत नाही.
तुम्ही एवढे
पण आम्ही आज जी काय वाटचाल करतो त्याच्यामध्ये अनेक सहकारी आमच्याशी जोडले जात आहेत.
तुमच्या कधी संपर्कात आले, कधी बोलले तुम्हाला काय मनातलं काय सांगितलं का नाही?
माझी विधिमंडळामध्ये एकदा अशी सहज भेट झाली. आमचा दीर्घकाळचा राजकीय प्रवास सोबत झालेला असल्यामुळे मैत्री आहे. मैत्री खातर चर्चा एका दोन वेळेला विधिमंडळामध्ये झाली, यापेक्षा काय वेगळी झालेली नाही आणि तशी होण्याची काही शक्यता आहे मला वाटत नाही.
सर, दीर्घकाळ प्रवास झाला, मैत्री आहे देखील म्हणताय, अस्वस्थ वाटतात जयंत पाटील तुम्हाला भेटल्यानंतर वाटले अस्वस्थ?
तुम्हाला नेमकं काय वाटते ते तुम्ही सांगा, मग मी बोलेन.
सध्या संख्याबळ कमी आहे त्यांच्याकडे, सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाही, त्यामुळे अनेक जण आहेत ते
राखून ठेवलं ना एक मंत्रीपद राज्यासाठी,
एक असं आहे की पोटातलं पाणी हलून न देणं हा जयंत पाटलांची खासियत आहे, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला काही वाचता येणार नाही एवढं मात्र मला नक्की माहिती आहे.
पण तुम्ही हलवणार का नाही त्यांच्या पोटातलं पाणी?
तुम्ही अनेक वर्ष सोबत आहे.
त्यांच्या पोटातलं पाणी तुम्ही आणू शकता.
हा मग तेच ना, तुमच्या तोंडावर आणाल सगळं, म्हणजे बोलतील ते.
प्रयत्न कसे चालू आहेत का सर?
अलीकडे दिसत नाही स्क्रीनवर कुठं बोलताना काय,
नाही, तो त्यांचा भाग आहे. शेवटी ते आज एका राजकीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे
म्हणजे तुमच्यासारखे ऍक्टिव्ह दिसत नाही ते, बाकी काही नाही.
नाही, ते नेहमीच ऍक्टिव्ह असतात.
सर, एक शेवटचा प्रश्न, राज्यातल्या पाणी टंचाईच्या संदर्भातला प्रश्न आहे. अनेक गावांमध्ये आजही टँकरचा एक मोठी समस्या उद्भवली आहे.
हो, सरकार कुणाचंही असो, तुमचं असो, ते प्रश्न सुटताना दिसत नाही.
आज सीएम पण म्हणाले, सरकार म्हणून एक धोरणात्मक निर्णय आपण या पाणी टंचाईबद्दल काही घेतला?
एक असं आहे की या वर्षीचं म्हणजे गेल्या वर्षीचं पर्जन्यमान 100%पेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये झालं. सगळ्या धरणाचा जलसाठा 100%पेक्षा जास्ती होता. मृतसाठा सुद्धा आजही आहे, परंतु यावेळचा तीव्र उन्हाळ्याच्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण वाढलं आणि या साऱ्याचा परिणाम भूगर्भातल्या पाण्याची पातळी खाली झालीच, पण धरणातल्या पाण्याचा साठा सुद्धा दुर्दैवाने कमी झाला. ही वस्तुस्थिती का नाकारता येत नाही. अशा वेळेला या भौगोलिक नैसर्गिक परिस्थितीचा विचार करत उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा काही प्रकल्प हातामध्ये घेणं आवश्यक आहे. म्हणून सरकार येतानाच आम्ही एक सांगितलं की नदीजोड प्रकल्प, आजही या राज्यातील काही नद्या अशा आहेत की ज्या बारमाही वाहतात आणि दुष्काळी भागातल्या नद्यांशी त्या जोडल्या गेल्या तर हे आजचं जे भयावह चित्र, भीषण चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्यात बदल होईल. आजच्या महायुतीच्या सरकारच्या अजेंडावरचा तो पहिला क्रमांकाचा विषय आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकार काम करते.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, ज्यांना यंदा मंत्रिपद नाकारलं गेलं त्यांना पुढच्या 2.5 वर्षामध्ये संधी मिळेल का?
मला असं वाटतं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर संपणार नाही कधीच. मी मगाशी सांगितलं की दादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये चर्चा केली आणि मला असं वाटतं कुठल्या तरी जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी वक्तव्य केले.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.